गन्ने का जूस बड़ा गिलास 20 रुपए का इधर.
उन्हाळ्यामध्ये एक ग्लास usacha ras पिण्याचा विचार करताय? उष्णता खूप वाढली आहे. मग नेमके शरीरावर उसाच्या रसाचे चांगले फायदे काय होतात हे आपण याच्याविषयी चर्चा करूयात. उसाच्या रसामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण मिळू शकतं की ज्याच्यामुळे शरीराचं हायड्रेशन मेंटेन होतं. उसाच्या रसामध्ये न्यूट्रिएंट्स, फायबर्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स उत्तम प्रतीचे चांगल्या प्रमाणात असतात. प्राचीन काळापासून अगदी थम्सअप असेल, गोल्ड स्पॉट असेल, लिमका असेल किंवा कोल्ड्रिंक्स असतील, याच्या पूर्वीच्या काळापासून उसाचा रस हा अतिशय लोकप्रिय आहे आणि उसाच्या रसामध्ये थंडावा देणारे घटक खूप असतात. उसाच्या रसामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते, कारण उसाच्या रसामध्ये फायबर्स जास्त प्रमाणात असतात की ज्याच्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि अन्नपचन सुलभ होते. उसामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात की ज्याच्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो, अँटी एजिंग इफेक्ट आपल्याला मिळतात आणि पिगमेंटेशन सुधारतं.